नमस्कार शेतकरी बंधू नव्ह मी मुकुंद बरुले हन्विका कंपनी प्रतिनिधी आज आपण कपाशीच्या शेतीवर आलेलो आहोत तर यांनी आपलं सरकार नावाचं प्रोडक्ट वापरलेलं आहे जे की काळा मावा आणि तुडतुड्यासाठी काम करत आहे तर आपण यांना याचा रिझल्ट कसा आला ते विचारू पण भाई आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा वनचंद्राम राठोड चिकलथाना तांडा कापसाला रिझल्ट चांगला आलेला आहे कापसावर पहिले मावा होता तुडतुडा होता आणि कापसाची वाढ कमी होते आता कापसाला वाढ बी झालेली आहे मवा बी नाही तुडतुडा तूर बी नाही कापूस एकदम फ्रेश झालेला आहे गिरणरी पण चांगली आलेली आहे तर सरकार बद्दल तुम्ही पूर्ण हो या इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता इतर शेतकऱ्यांना बिंदास वापरा एकदा वापरून बघा मग कळत नाही तर येऊन बघू शकता आमच्या वावरात ठीक आहे तुम्ही अन्विकाचे प्रोडक्ट किती दिवसापासून वापरतात आणि कोणत्या कोणत्या पिकावर युज केलेले मला झाले तीन वर्षापासून वापरतो मी मी हळदीवर पण यूज केलेले कापसावर यूज केलेले डांगरावर यूज केलेले वर यूज केलेले तर तुम्हाला तुमच्या उत्पन्नात काही बदल वाटला का हल्विकाचे प्रोडक्ट वापरल्यानंतर बदल हळदीला तर खूपच बदल झाला आम्हाला हळदीला मस्त उतार आलाय नंबर एक आणि सोयाबीनला पण आले ठीक आहे धन्यवाद भाऊ प्रतिक्रिया दिल्याबद्दल